जयभारत इंग्लिश स्कूलचे वार्षिक स्नेहसंमेलन झाले उत्साहात. चिमुकल्यांनी मराठी आणि हिंदी गीतावर नृत्य सादर करून जिंकली रसिक प्रेक्षकांची मनं. गडहिंग्लज तालुक्यातील महागाव येथील संत गजानन महाराज शिक्षण समूह संचलित जयभारत इंग्लिश मीडियम स्कूलचे वार्षिक स्नेहसंमेलन उत्साहात पार पडले. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी संस्था सचिव ॲडव्होकेट बाळासाहेब चव्हाण तर प्रमुख पाहुणे म्हणून सरपंच प्रशांत शिंदे आणि उपसरपंच संदीप कोकितकर उपस्थित होते. स्वागत आणि प्रास्ताविक शाळेचे मुख्याध्यापिका सुकेशिनी कांबळे यांनी करून हायस्कूलमधील विविध उपक्रम, विद्यार्थ्यांचे यश याचा आढावा घेतला. प्रतिमा पूजनानं कार्यक्रमाची सुरुवात झाली. अध्यक्षीय भाषणातून ॲडव्होकेट चव्हाण यांनी विद्यार्थ्यांना आधुनिक शैक्षणिक सुविधा देण्यासाठी संस्था बांधील असून या सुविधांचा फायदा विद्यार्थ्यांनी घेऊन गुणवत्ता वाढीला प्राधान्य दिलं पाहिजे असं मत मांडलं. शिवाय विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी शैक्षणिक उपक्रमाबरोबर सांस्कृतिक कार्यक्रम आवश्यक असल्याचं त्यांनी सांगितलं. यावेळी चिमुकल्यांनी मराठी आणि हिंदी गीतावर नृत्य आणि गीत सादर करून रसिक प्रेक्षकांची मनं जिंकली. प्रामुख्याने यामध्ये लावणी, पारंपरिक गीतं, कोळी गीते, लोकधारा आणि नाटिकाचे सादरीकरण करत उपस्थितांची दाद मिळवली. कार्यक्रम यशस्वीतेसाठी सांस्कृतिक विभाग प्रमुख सविता शेणवी, दीपा कानडे यांनी परिश्रम घेतले. त्यांना संस्था अध्यक्ष advocate doctor Annasaheb Chavan, doctor Sanjay Chavan, doctor Yashwant Chavan यांचं प्रोत्साहन लाभलं. यावेळी विठ्ठल आसावले, सखाराम भोसले, बाळकू शिंदे, सुभाष चव्हाण, बाळासाहेब धरणगुत्ती, अर्जुन दिवटे, सूरज आसावले आदींसह विद्यार्थी, पालक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. सूत्रसंचालन रमेश होळ यांनी केलं तर आभार मुख्याध्यापिका पूनम पाटील यांनी मानले.